फक्त पन्नास दिवस. तर हो मित्रांनो, S S C G D दोन हजार सव्वीसच्या पेपरसाठी फक्त पन्नास दिवस उरले आहे. काल आलेल्या S S C G डीच्या नोटिफिकेशननुसार तुमचे पेपर हे फेब्रुवारी महिन्यामध्ये होणार आहे. याविषयी माहिती मी तुम्हाला ऑलरेडी टेलिग्राम चॅनलवर टाकली आहे. मित्रांनो, जर दररोज अभ्यास करून सुद्धा तुम्हाला चांगले मार्क्स येत नसतील तर मी काही ट्रिगर आयडिया या व्हिडिओच्या शेवटी सांगितले आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, मॉक टेस्टमध्ये मार्क्स येत नाही याचा अर्थ असा नाहीये की तुम्ही पेपर पासच होणार नाहीये. मीही तुमच्यासारखाच एक दिवस S S C G डीचा विद्यार्थी होतो आणि मलाही मॉक टेस्टमध्ये कधीच कट ऑफ मार्क्स आले नाही की ज्यामुळे मी असं समजेल की माझं सिलेक्शन होऊन होऊन जाणार आहे. तरी पण मी आज S S C G डीमध्ये पेपर क्रॅक करून व ट्रेनिंग करून तुमच्यासमोर तीन वर्ष सर्व्हिस करून उभा आहे. हे कशा प्रकारे शक्य झालं हे मी या व्हिडिओद्वारे सांगण्याचा प्रयत्न करेल. S S C G D दोन हजार सव्वीस साठी जरी जागा कमी असल्या तरी आलेल्या फॉर्मच्या माहितीनुसार तुमचं कॉम्पिटिशन पहिल्यासारखंच असणार आहे. एका जागेसाठी किती कॉम्पिटिशन असणार आहे व S S C G डीच्या पूर्ण भरतीसाठी किती फॉर्म आले आहे याच्याविषयी डिटेल माहिती मी ऑलरेडी टेलिग्राम चॅनलवर टाकली आहे. बघणं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, जाऊन तुम्ही बघू शकता. S S C G D हा हार्ड एक्झाम नाही, तरी पण एक्झाम हॉलमध्ये काही नॉर्मल प्रश्नामध्ये तुमची गुंतागुंत होते आणि तिथेच तुमचा टाइम जातो आणि एस एस सीलाही हेच हवं असतं. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्हाला प्रश्न येत नसेल तर त्याला स्किप करायला पण शिकवा, कारण की यामध्ये वेळेचं मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं असतं. त्याविषयी मी एक डिटेल व्हिडिओ बनवेल की तुम्हाला एक्झाम सेंटरमध्ये पेपरच्या ठिकाणी कशा प्रकारे पेपर सोडवायला हवा, कोणते प्रश्न स्किप करायला हवे आणि टाइम मॅनेज कसं करायला हवं याचाही व्हिडिओ मी तुम्हाला पेपरच्या दोन तीन दिवसा अगोदर टाकेल. ऐंशी टक्के मुलं अयशस्वी ठरतात की शेवटच्या दिवसामध्ये काय वाचावं. मित्रांनो, शेवटचे दिवस हे नवीन पुस्तकं उघडण्यासाठी नसतात, तर ते दिवस असतात एका स्ट्रॅटजीनुसार अभ्यास करण्यासाठी. S S C G D मध्ये चार विषय असतात, मॅथ, बुद्धिमत्ता, ग्रामर आणि जी के जी एस. ऐंशी प्रश्न असतात, एकशे साठ मार्क्स असतात, टाइम खूप कमी असतो, म्हणजे तुम्हाला स्पीड आणि ॲक्युरन्सी दोन्ही असायला हवं, तेव्हाच तुम्ही या एक्झामला क्रॅक करू शकता. आता सिलेबस पूर्ण करण्याचा हक्क सोडा, आता फक्त तीन गोष्टी करा. एक म्हणजे PYQ, दोन म्हणजे मॉक टेस्ट आणि तीन म्हणजे अनालायसिस. मीही शेवटच्या दिवसामध्ये काहीच नवीन केलं नाही, फक्त खालील प्रकारे फक्त खालील प्रकारे अभ्यास केला. ही स्ट्रॅटेजी तुम्हीही वापरू शकता. सर्वात पहिला विषय येतो मॅथ. मित्रांनो, आता पेपरसाठी फक्त दीडच महिना उरला आहे, तर तुमच्याकडे इतका टाइम नाही आहे की तुम्ही प्रत्येक चॅप्टरला जास्त टाइम देऊ शकता. तर त्यासाठी एक स्ट्रॅटेजी मी वापरली होती की एका चॅप्टरला फक्त एक दिवस द्यायचा आणि दुसऱ्या दिवशी त्या चॅप्टरवरील सर्व PYQ, मागील आलेल्या प्रश्नपत्रिकामधील जे मागील झालेल्या प्रश्नपत्रिका आहेत त्यामधील PYQ बघायचे, ते सोडवायचे आणि जर PYQ मिळत नसेल तर त्याच प्रकारचे प्रश्न जिथं पण उपलब्ध होतील शंभर ते दीडशे प्रश्न एका चॅप्टरचे सोडणं अनिवार्य आहे, तेव्हाच तुम्हाला त्या चॅप्टरचे पूर्ण पुरेपूर प्रॅक्टिस होईल. मित्रांनो, जर तुम्ही असं केलं तर तुमचे दीड महिन्यात सर्व चॅप्टरही कव्हर होतील आणि मागाचे काही दिवस उरतील, त्या दिवसामध्ये तुम्ही एक काम करू शकता, तुम्ही जाऊन बघा की एस एस सी कोणत्या चॅप्टरवर जास्त प्रश्न विचारतात, त्यावर तुम्ही जास्त भर द्या आणि त्या चॅप्टरचा जास्त सखोल अभ्यास करा. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, <clears throat> सूत्र जे आहे ते तुमच्या तोंडपाठ असायला हवे आणि या स्ट्रॅटेजीमध्ये एकही दिवस स्किप होता कामा नये, नाहीतर तुमच्या सर्व प्लॅन फेल होऊन जाईल. त्यानंतर विषय येतो तुमचा रिझनिंग. रिझनिंग म्हणजे लॉजिकपेक्षा प्रॅक्टिस खूप महत्त्वाची आहे. मित्रांनो, रिझनिंग ही लगभग सर्वांना येते, प्रत्येकाला माहिती आहे की रिझनिंगचा हा प्रश्न मी सोडवणारच आहे, परंतु या पेपरामध्ये बाजी तोच मारतो जो योग्य टायमामध्ये रिझनिंगला कव्हर करतो. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, यामध्ये रिझनिंग एवढी अवघड नसते, परंतु यामध्ये खूप मोठाले लार्ज प्रश्न तुम्हाला दिलेले असतात आणि तुम्हाला शेवटी प्रश्नाचं उत्तर आलं की असं वाटतं मी जर प्रश्न काढला किंवा उत्तर काढलं, पण एक गोष्ट तुमच्या लक्षात राहत नाही की मला मी या प्रश्नाला खूप जास्त टाइम देऊन बसलो. तर यासाठी फक्त एकच strategy आहे, ते म्हणजे टायमाच्या आत रिझनिंगचे सर्व प्रश्न कव्हर करण्याचे. आणि मी जी strategy मॅथसाठी वापरली होती ती strategy तुम्ही या विषयासाठी पण वापरा. फक्त एक गोष्ट लक्षात असू द्या की रिझनिंगमध्ये पैकीच्या पैकी मार्क्स घेण्याच्या नादामध्ये असं करू नका की तुमचे टोटल मार्क्स हे कट ऑफपेक्षा खूप कमी राहून जाईल. त्यामुळे सर्व विषयांना वेटेज द्या, प्रत्येक विषयाला सारखं वेटेज द्या, जेणेकरून तुम्ही टॉपर बनाल. त्यानंतर तुमचा विषय येतो जी के जी एसचा. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात असू द्या, जी के जी एस हे एस एस सी साठी खूप लार्ज सिलेबस आहे. जरी तुम्हाला स्पेसिफिक टॉपिक दिले असले तरी कोणता जी के जी एसचा प्रश्न येणार आहे याविषयी तुम्हाला कोणी परफेक्ट सांगू शकत नाही. त्यामुळे यासाठी एक वेगळीच strategy मी वापरली होती, ती तुम्हीही वापरा. सर्वात पहिले तर करंट अफेअरवर भर द्या. करंट अफेअरचे प्रश्न यामध्ये कधी कधी, जसं की जर तुम्हाला वीस प्रश्न विचारणार असतील तर सात आठ प्रश्न करंट अफेअरचे येऊ शकतात. तर मागील सात आठ महिन्याचं करंट अफेअर नक्की एकदा बघून घ्या. मित्रांनो, मी तर तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही जास्त मॅथ, बुद्धिमत्ता आणि ग्रामर या तीन विषयावर जास्त भर द्या, जेणेकरून तुम्हाला जी के जी एसमध्ये जर कमी मार्क्स पण आले तर कव्हर होईल. आणि सर्व टॉपर विद्यार्थी हेच करतात, जी के जी एससाठी एवढं टाइम देत नाही. परंतु मी जी strategy वापरली होती ती अशी होती की मी एक टार्गेट ठेवलं होतं की मी कंटिन्यू दररोज दोन हजार प्रश्न जी के जी एसचे वाचणार म्हणजे वाचणार, भलेही त्यासाठी मी रात्रीला बसलो आणि सकाळ झाली तरी चालेल, परंतु मी दोन हजार प्रश्न वाचत होतो. याने माझे बुक केव्हा संपत गेले मला कळालं नाही आणि जी के जी एसवर एक चांगली पकड हासिल झाली. जरी मला सायंटिफिक कारण माहीत नव्हतं प्रश्नाचं, परंतु मला प्रश्नाचं उत्तर ताबडतोब येत होतं, कारण की कहून मी ते फक्त जस्ट घोकंपट्टी केली होती, परंतु तेच फायदेमंद ठरलं. आपण दहावी पासवर हा पेपर देतोय तर त्यामुळे एवढं टेन्शन घ्यायचं नाही, असंच वाचायचं किंवा डिटेल वाचून आपल्याला काही त्यामध्ये डिग्री हासिल करणं नाहीये. त्यानंतर विषय येतो तुमचा ग्रामरचा. तर मित्रांनो, यामधील ग्रामर हे आपल्या मराठी ग्रामर इतकं अवघड नसतं. याचं ग्रामर जर तुम्हाला बुद्धिमत्ता योग्य प्रकारे येत असेल तर याच्या ग्रामरचे अर्धे प्रश्न तसेच सॉल्व्ह होऊन जातात. मी तर ग्रामरसाठी काही जास्त अभ्यास केला नव्हता, तरीही मला चांगल्या प्रकारे मार्क्स आले आहे, कारण की माझी बुद्धिमत्ता खूप चांगल्या प्रकारची होती. माझ्या वेळेस शंभर मार्क्सचा पेपर होता तर मला बुद्धिमत्तेमध्ये पंचवीस पैकी चोवीस मार्क्स होते. आणि मित्रांनो, एक लक्षात ठेवा, हिंदी ग्रामरमध्ये दोन ते चार विषय असे आहेत, दोन ते चार चॅप्टर असे आहेत की ज्यावर ध्यान देणं गरजेचं आहे. त्या चॅप्टरचं नाव मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर टाकून देईल.
मी तुम्हाला खाली दोन ट्रिगर आयडिया देत आहे ज्यामुळे की तुमच्या तयारीला बूस्ट मिळेल आणि शेवटच्या टायमाला तुम्हाला या गोष्टीचा खूप फायदा होईल. एक गोष्ट म्हणजे पी वाय क्यू. मित्रांनो, पी वाय क्यू इतकं महत्त्वाचं का आहे? कारण की एस एस सी जी डीचा जर दिमाग तुम्हाला ओळखणार असेल तर पी वाय क्यू ओळखू शकता की एस एस सी तुम्हाला कशा प्रकारे प्रश्न विचारते, प्रश्नाची लेवल काय असते व जे मॅथचे प्रश्न असतात ते किती जास्त लॉंग असतात, किती नॉर्मल असतात, हे सर्व काही ओळखण्याचं तुम्हाला पी वाय क्यूनच ओळखू शकता. मागील झालेल्या प्रश्नपत्रिका यामध्ये तुम्हाला किती जी के जी एसमध्ये किती करंट अफेअर आलं होतं हे सुद्धा तुम्ही पी वाय क्यू ओळखू शकता. आणि एक लक्षात असू द्या, पी वाय क्यू कधी चेंज होत नाही. जसं की जेव्हा आपण एस एस सी पेपर काढेल तेव्हा नक्की ती तिच्या मागील झालेल्या एस एस सी जी डीचे प्रश्नपत्रिका एकदा चेक करेल की आपण कशा प्रकारचे प्रश्न दिले होते, कारण की त्यांच्याकडे दुसरा कोणताच पर्याय नसतो. एकदम हार्ड लेवलही ते ठेवू शकत नाही, एकदम नॉर्मल लेवलही ते ठेवू शकत नाही, कारण की ह्या पेपराची लेवलच फक्त दहावी पास आहे. त्यामुळे एवढे टेन्शन घ्यायची गरज नाही आहे मित्रांनो. फक्त एवढं समजून घ्या की पी वाय क्यू एका प्रकारचा सक्सेसकडे जाण्याचा रस्ता आहे. ऑलरेडी भरपूर मुलं पी वाय क्यू वाचून त्यांनी एक्झामला समजून घेतलं आणि ते सक्सेसकडे गेलेले आहे. तुम्हीही त्याच रस्त्याने जा, नक्की तुम्हाला सक्सेस मिळेल. त्यानंतर दुसरी ट्रिगर आयडिया येते मॉक टेस्ट. मित्रांनो, मॉक टेस्ट ही शेवटच्या टायमामध्ये खूप महत्त्वाची आहे. मी तर तुम्हाला पहिल्यापासून सांगत आलेलो आहे, तुम्ही बघितलं असेल माझ्या टेलिग्राम चॅनलवर मी तुम्हाला मॉक टेस्ट विषयी खूप जास्त बोलत असतो. मित्रांनो, मॉक टेस्ट इतक्या महत्त्वाच्या का आहे? सर्वात पहिले तर मॉक टेस्टमध्ये तुम्हाला टाइम मॅनेजमेंट कळतो की आपला किती टायमामध्ये किती प्रश्न सोडवणं होत आहे. दुसरं म्हणजे मॉक टेस्टमध्ये तुम्हाला पेपर देण्याची, बार बार पेपर देण्याची आदत पडून जाते, जे की तुमच्या आदतमध्ये सामील होती आणि पेपर एक्झाम सेंटरमध्ये पण तुम्हाला त्या मॉक टेस्टची आदत असते. मॉक टेस्ट ही कधी पेनाना देऊ नका, ऑनलाईनच, शक्यतो ऑनलाईनच मॉक टेस्ट द्या आणि मॉक टेस्टला ॲनालाइज करणं शिका. जर तुम्ही मॉक टेस्टला ॲनालाइज केलं नाही तर तुम्हीही कधीच भरती होऊ शकणार नाही. मी तुम्हाला पहिले सांगितलं होतं की मी भरती झालो, मला कधीही मॉक टेस्टमध्ये कट ऑफ मार्क्स पडले नाही, परंतु एक गोष्ट मी नेहमी करत होतो ती म्हणजे मॉक टेस्टमध्ये कितीही मार्क्स पडले तरी पूर्ण मॉक टेस्टला लगभग मॉक टेस्ट दीड घंट्याची सोडवायची आणि पुढचा दीड घंटा जो आहे त्याला ॲनालाइज करायला द्यायचा. त्याने तुमच्या जास्त लक्षात राहतं आणि कळतं की या मॉक टेस्टचं लेवल काय होती, यात कशा प्रकारचे प्रश्न आले होते. आणि मी तुम्हाला सजेस्ट करेल की मागच्या काही दिवसामध्ये लगभग तुम्ही एका दिवसात तीन मॉक टेस्ट द्या, ज्यामध्ये की दोन मॉक टेस्ट या चालू करंट अफेअरमधल्या असेल, ज्या की करंटमधल्या असेल, आणि एक मॉक टेस्ट जी असेल तुमची ती मागे झालेल्या प्रश्नपत्रिकामधील असेल, मागील वर्षात झालेल्या प्रश्नपत्रिकामध्ये असेल. मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे, जर पैसे जात असेल मित्रांनो काही तर जाऊ द्या, टेक्स्टबुकचं सबस्क्रिप्शन घ्या, त्यामध्ये तुम्हाला लगभग पाचशे ते हजार मॉक टेस्ट मिळून जाईल. मागील प्रश्नपत्रिका पण आणि आता ज्या करंटमध्ये त्यांनी प्रश्नपत्रिका काढलेल्या आहेत त्यासुद्धा तुम्हाला टेक्स्टबुकवर अवेलेबल आहे. मित्रांनो, या टायमाला पैशाला बघू नका, ही तुमची एक इन्व्हेस्टमेंट आहे. ज्या प्रकारे आपण प्लॉट घेतो, पैसे गुंतवतो, ज्या प्रकारे आपण शेती घेतो, त्या प्रकारे तुम्ही तुमच्या शिक्षणाला पैसा लावा, तुम्हाला पगाराच्या स्वरूपात तुमचे पैसे वापस भेटेल. या ज्या स्क्रीनवर काही चुका दिसत आहे या पेपरच्या शेवटच्या टायमाला तुम्ही करू नका. भरपूर मुलं ह्या चुका करतात. स्वतःवर विश्वास ठेवा, मेहनत करा. हे पन्नास दिवस तुमची लाईफ बनवू शकतात. तर या लाईफ बनवण्यासाठी तुम्हाला मेहनतही तशीच करायला हवी. मित्रांनो, एक वाक्य नेहमी तुम्हाला सांगत असतो, ते म्हणजे या तो जान लगा दो या फिर जाने दो. तुमच्या आईवडिलाची मेहनत हे सर्वात तुमच्या सर्वात मोठं तुमच्यासाठी मोटिवेशन आहे. त्या मोटिवेशनसाठी सध्या काही दिवस दिवस रात्र तुम्ही अभ्यास केला तरी चालेल. लक्षात ठेवा, तुम्ही काम नंतरही करू शकाल, पैसे नंतरही कमवू शकाल, परंतु जी नोकरीची संधी आहे ती याच वयामध्ये आहे. तर त्यासाठी तुम्ही आता सध्या काही दीड महिना, शेवटचा दीड महिना कामं सोडून द्या, सर्व गोष्टी सोडून द्या, फक्त अभ्यासाकडे लक्ष द्या. लक्षात ठेवा मित्रांनो, जर आता केलं नाही तर कधीच करू शकणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर तुमच्या मनामध्ये या व्हिडिओविषयी काही डाऊट असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.